अध्यक्ष महोदय, या चर्चेला प्रारंभ करत असताना विरोधी पक्षाच्या आमदारांनी अनेक विषय मांडले. मुंबईविषयीचं प्रेम, पर्यावरणाविषयीचं प्रेम, या ठिकाणी काही मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी मांडले.
बनवलं.
मी निवडणुकीचा उल्लेख केला.
यानंतर कोण आहे?
यांनी सांगितलं की बेस्ट ही जी मुंबई शहराची एक वाहतूक व्यवस्था आहे ती संपवण्याचं काम गेल्या 2-2.5 वर्षामध्ये होत आहे.
किरण लहामटे.
अध्यक्ष महोदय, या बेस्टला जगवण्याचं काम हे मुंबई महानगरपालिका दर वर्षाला 100 कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी करतंय. हा निर्णय कोणी केला असेल तर तो माननीय देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने केलेला आहे. अध्यक्ष महोदय, हे खाजगीकरणाच्या संदर्भात बोलतात. बेस्टचं खाजगीकरण कोणी केलं? बेस्टचे डेपो विकायला परमिशन कोणी दिली? बेस्टच्या बसेसचं खाजगी तत्वावर त्या ठिकाणी बेस्टच्या बसेस चालवण्याचं काम, तो निर्णय हा तुमच्या काळात झाला. आणि तुम्ही आज बेस्ट विकण्याच्या बाबतीतली भाषा करताय. ज्यांनी बेस्टचं खाजगीकरण केलं त्यांना हे बोलण्याचा अधिकार नाही.
आता हे फॉलो करू का?
अध्यक्ष महोदय,
पण ते चार्ट पण द्या मला, ते द्यायला ते टाइम.
पर्यावरणाविषयी बरंच काही सांगितलं गेलं. पर्यावरणाच्या नावावर पर्यावरणाचा कसा ऱ्हास चालू आहे. यांच्या काळामध्ये पर्यावरणाचं एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिवरेज ट्रीटमेंट प्लांट हे बसवण्याची आवश्यकता आहे, पण यांना 25 वर्षामध्ये सिवरेज ट्रीटमेंट प्लांट बसवता आले नाहीत. पण ज्या वेळेला माननीय देवेंद्रजींचं सरकार 2014ला आलं, नवीन निकष तयार केले आणि मुंबई शहरामध्ये 6 STP plant बसवण्याचा निर्णय केला. पण यांच्या सरकारच्या काळात काय झालं अध्यक्ष महोदय, त्या STP प्लांटचं टेंडर काढलं गेलं आणि त्या टेंडरची कॉस्ट ही एवढी इन्फ्लेटेड होती की सर्वोच्च न्यायालयाने तुमच्याच काळामध्ये तत्कालीन महानगरपालिका आयुक्तांना एका हिअरिंगला सांगितलं की महानगरपालिकेचे आयुक्त आम्हाला इन पर्सन प्रेझेन्समध्ये पाहिजे.